हाय मैत्रिणींनो, हे लटकन डिझाईन पहा किती सुंदर आहे. याचा पण खूप ट्रेंड चालू आहे. तर हे लटकन कसं बनवायचं त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला आता दाखवते. तर पाहू शकता तुम्ही कसं बनवते हे लटकन. तर हे पहा मैत्रिणींनो, चार इंच मी अस्तरचा कपडा कट करून घेतलाय, हा चार इंच आणि हा मेन फॅब्रिक हे पण चार चार इंचाचंच आहे पहा, आणि हे पण इकडं चार इंच हे पाहू शकता. तर हे आपलं उलटं सुलटं पाहून घ्यायचं मैत्रिणींनो, आणि शक्यतो सुईची बाजू आतमध्ये ठेवायची कारण आपण हे फोल्ड करणार आहे. आणि त्यानंतर हे पहा अशी चौकोनी टिप मारून घ्यायची, हे पहा अशी टिप मारून घ्यायची चौकोनी. आणि एका बाजूला आहे ना थोडंसं असं ठेवायचं, इथं थोडं कमी जास्त झालंय ना, तर एवढं आपण आहे ना ओपन करण्यासाठी ठेवणार आहे हा कपडा. आणि हे एक्स्ट्रा जे उरलंय ना कापड ते कट करून घ्यायचं, हे पहा. आणि आता आपण इथून फोल्ड करू, हे इथं आपण शिवलं नाही ना एवढा भाग, तर इथून पलटी करून घ्यायचं, हे पहा असे कोने काढून घ्यायचे व्यवस्थित. तर हे पहा असं कोने टोकदार कात्रीने किंवा आपलं टेस्टर वगैरे किंवा पेनाच्या साहाय्याने ना तुम्ही पाहू शकता हे कोने व्यवस्थित काढून घ्यायचे, हे पहा. आणि ही ओपन बाजू आहे ना ही आपण नंतर शिवणार आहे, पहिले कोने काढून आहे ना शिवून घ्यायचं. तर आपण ह्या ठिकाणाहून अशी टीप मारत यायचं, हे पहा केलं का चालू आहे, हे पहा. आणि हे पहा आता आपण ते शिवून घेतोय. आणि इथं आलं की हे आतमध्ये फोल्ड करायचं. आपण एक बाजू ठेवली होती ना शिवायची, तर ती व्यवस्थित अशी दाबून घ्यायची अशी आतमध्ये शिवताना, हे पहा अशी. आणि त्यानंतर इथं ही शेवटची बाजू आपण ही अशी आतमध्ये दाबून आपला चौकोन झाला तयार. त्याच्यानंतर असं मधोमध्ये ना कट मारायचा, हे पहा असं कट मारायचा. आणि आपली ही नॉट दोरी ना यात ओवून घ्यायची, हे पहा अशी.
एकदम सोपी सोबर नाजूक लटकन डिझाईन आणि पटकन तयार होणारी. अशी टीप मारून घ्यायची क्रॉस, इकडं क्रॉस अशी इकडं, याच्यावर लागलं तर डबल टिप मारून घ्यायची. आणि आता नंतर ही बाजू खोलायची. इकडे जशी टिप मारली ना आपण क्रॉस, तशीच इथं मारून घ्यायची. आता असं हे लटकन मधोमध ठेवायचं आणि हे पहा असं इथं बी आता क्रॉस टिप मारून घ्यायची आपल्याला. हे पहा आणि हे पहा आपले लटकन डिझाईन तयार. हे पहा दिसले का? आता हे कोणी आहे ना आपल्याला शिवून घ्यायचे सुईच्या साहाय्याने. आणि हे पहा दोन पदरी धागा घेतलाय मी. आणि आता आपण आहे ना हे जे टोक आहे ना हे हे दोन असं पकडून शिवून घेणार आहे पहिल्यांदा असं. हे पहा पहिले हे दोन शेंडे शिवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर इकडचे दोन. हे पहा हे दोन, हे चारही कोणी आहे ना शिवून घ्यायचे मैत्रिणींनो, ते ओपन नाही ठेवायचे. ओपन ठेवलं की ते लटकन असं पांगल्यावानी दिसतं फुल, आणि असं जुळून घेतलं की ते छान आकार दिसतो. नाही शिवलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार, पण शक्यतो मी तर शिवून काढते, ते छान दिसतो सेप लटकनचा. आणि हे पहा आपलं लटकन तयार झालं. हे पहा असं, आणि किती सुंदर झाले तयार. पहा हे दुसरं आपलं, हे दोन्ही लटकन छान झालेत का नाही तयार. हे पहा टेंग. हे पहा आता किती सुंदर आपली लटकन डिझाईन तयार झाली आहे का नाही सोपी पद्धत. नक्की आवडली तर फॉलो करून ठेवा, तुमच्या कामाचा आयडिया आहे. Thank you मैत्रिणींनो.